नमस्कार, लाईफस्टाईल विथ सोनालीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना Diwali च्या हार्दिक शुभेच्छा. भारतात अनेक पद्धतीने Diwali साजरी केली जाते. महाराष्ट्रात मात्र Diwali सुरू होते ती वसुबारस या दिवसापासून. गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशीस म्हणजेच गोवत्स द्वादशी साजरा केला जातो. हिंदू धर्मात गाईला महत्त्वाचे स्थान आहे. तिचा सन्मान म्हणून या दिवशी गायीची पाडसासह संध्याकाळी पूजा करतात. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, पाडवा आणि भाऊबीज अशी Diwali साजरी केली जाते. घर अंगणात दिवे लावत अंधकार दूर करणारा, अज्ञात मृत्यूचे भयानिवारण करणारा तसेच इच्छा आकांक्षा बाळगणारा असा हा उल्हासदायक सण आहे. वसुबारस या दिवशी गायीची पाडसासह सायंकाळी पूजा करतात. सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त राहून सायंकाळी सवत्स्व म्हणजेच वासरासह असलेल्या गायीचे पूजन करतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढून Diwali सणाची सुरुवात होते. ज्यांच्याकडे घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. घरातील बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळा त्यांच्या गळ्यात घालतात. निरंजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढवून गाईला खाऊ घालतात. स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. ज्यांच्याकडे घरी गुरे वासरे नाही आहेत त्यांनी ही पूजा घरी कशी करावी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला ज्या ठिकाणी ही पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करायची, तेथे रांगोळी काढायची आणि त्यानंतर तिथे चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्यावरती असे लाल वस्त्र टाकायचे आणि यावरती आता आपल्याला गाय वासराची मूर्ती ठेवायची आहे. तर हल्ली बाजारामध्ये गाय वासराच्या मूर्ती उपलब्ध आहेत किंवा घरी जर धातूची मूर्ती असेल तर आपण तीही ठेवू शकतो. तर त्या मूर्तीच्या खाली आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावरती ही गाय वासराची मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे अशी मूर्ती नसेलच तर तुम्ही कागदावरती गाय वासराची चित्र काढा अथवा तुम्ही रांगोळी देखील काढू शकता. त्यानंतर आता आपण त्याची पूजा करून घेऊयात. तर त्यावरती थोडीशी पाणी शिंपडून त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यावं, फुलं वाहून घ्यावीत. त्यानंतर आपण तिथे एक दिवा लावणार आहोत आणि आजपासूनच आपल्या Diwali ला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथे सुद्धा 2 दिवे लावायचे आहेत आणि त्यानंतर सायंकाळी आपल्याला ही पूजा करायची असते. तर आपण इथे सुद्धा एक दिवा लावलेला आहे आणि नैवेद्य दाखवण्यासाठी आपण साखर किंवा मग बताशे, Diwali मध्ये लाह्या बताशांना खूप महत्त्व असतं, तर लाह्या बताशाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता.
तर आता मी अगरबत्ती, धूपबत्ती वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मग आपण आरती करून घेऊयात. तर अशा पद्धतीने अगदी साधी सोपी ही गायवासराची पूजा आपल्याला वसुबारसच्या दिवशी करायची असते. यामुळे आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य लाभते आणि त्यांना चांगले सुख समाधान मिळते. आणि असंही म्हणतात की गायीमध्ये 33 कोटी देव समाविष्ट झालेले असतात, त्यामुळे त्यांची पूजा करणे खरंच खूप पुण्यदायक असतं. तर आपण यावर्षी वसुबारसच्या दिवशी ही गायवासराची पूजा अवश्य करा. तर आता इथे आपण आरती करून घेत आहोत. तर आरती करून घ्यायची आणि त्यानंतर मग जो आपण नैवेद्य ठेवलेला आहे त्यावरती पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही वसुबारसच्या दिवशी गायवासराची पूजा करून घ्यायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही वसुबारसची पूजा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.